बोलवण्यात आलं या पवित्र दीक्षाभूमीवर आणि आपण आलात त्याबद्दल स्मारक समितीतर्फे आम्ही आपलं स्वागत करतो. आजच्या या पत्रपरिषदेला या स्मारक समितीचे सन्मान्य सचिव डॉक्टर राजेंद्र गवईजी संबोधित करतील. या पत्रपरिषदेला भंते नागीमंगलजी आहेत, डॉक्टर प्रदीप आगलावेजी आहेत, स्मारक समितीचे सर्व विश्वस्त DG Dabhade आहेत, डॉक्टर मेश्राम यांची तब्येत बरी नसल्यामुळं ते येऊ शकले नाही. आताच त्यांनी प्रयत्न केला परंतु ते आजारी असल्यामुळं आणि त्यांचं ऑपरेशन झाल्यामुळे ते येऊ शकले नाही. NR Sute हे कलकत्त्याला नातेवाईकाच्या लग्नाकरिता आहेत. या पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार अमरावतीच्या बाहेर आहे. आपण आलात, मी विलास गजघाटे आपलं स्वागत करतो आणि आजच्या या सभेला, आजच्या या पत्रपरिषदेला डॉक्टर राजेंद्र गवई संबोधित करतील. प्रेस नोट आपल्याला मिळालेली आहे.
अनेक दिवसापासून दीक्षाभूमीचा आराखडा मंजूर झाला अशा प्रकारच्या बातम्या येतात. आज सुद्धा एका वर्तमानपत्रामध्ये आम्ही अमुक प्रस्ताव दिले आणि त्या प्रस्तावापैकी या नंबरचा प्रस्ताव मंजूर झाला, आराखडा मंजूर झाला अशा प्रकारच्या बातम्या आजच्या वर्तमानपत्रामध्ये आल्या. त्यामुळे आज ही तातडीची बैठक बोलावलेली आहे आणि विश्वस्तापैकी बहुसंख्य आज इथे हजरच आहे. 2-3 लोक काही कारणास्तव हजर राहू शकले नाही, नाहीतर 90% झाले असते. बहुसंख्य आज इथे उपस्थित आहे. कोणताही आराखडा मंजूर झालेला नाही. काही दिवसापूर्वी आयुक्त संजय मीना यांच्यासोबत आमची बैठक झाली. मीना साहेब म्हणाले की आमचं काम फक्त अंमलबजावणी आहे, आराखडा मंजूर करण्याचं काम सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभागाने अद्याप कोणतीही बैठक आमच्यासोबत घेतलेली नाही, त्याच्यामुळे कोणताही आराखडा मंजूर करण्यात आला नाही. आम्ही सर्वजण आपल्या वर्तमानपत्रातर्फे आणि आपल्या मीडियातर्फे सामाजिक न्याय विभागाला विनंती करतो की त्यांनी तात्काळ सर्व विश्वस्तांशी चर्चा करावी आणि नंतरच आराखडा मंजूर करावा. सामाजिक न्याय विभाग कोणाशी पत्रव्यवहार करते, कोणाशी चर्चा करते हे अद्याप आम्हाला कळलेलं नाही. मी परत एकदा पुनरुच्चार करतो की सामाजिक न्याय विभागाने सर्व विश्वस्तांना बोलावं, त्यांच्याशी चर्चा करावी. सर्व विश्वस्त त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहेत.
पण ते
करणार नाही. सगळे विश्वस्त, मेजॉरिटी विश्वस्तांनी, मेजॉरिटी विश्वस्त काही त्या आराखड्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरती नाराज आहेत, त्याच्यामुळे ते मंजूर करण्यात येणार नाही. कारण की आराखड्यामध्ये असंही आम्हाला ऐकण्यात येतो की एक फार मोठी बौद्ध मूर्ती इथे आणलेली आहे. जर का आपण ती किती फुटाची आहे, 56 फुटाची मूर्ती आहे, ती आराखड्यामध्ये टाकावी अशा प्रकारची विनंती अध्यक्षांनी केलेली आहे. इतर विश्वस्त त्याला तयार होणार नाही आणि जनताही तयार होणार नाही, कारण की त्याच्यामुळे भरपूर अशी जागा दीक्षाभूमीची 2 एकर जागा व्यापली जाईल. आजच दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये जागा कमी आहे. तेव्हा ही मूर्ती समजा जर विचार म्हणजे जर त्यावरती बोलायचं झालं, कोणी आणली, कधी आणली, काय आणली, त्याला कोणी मंजुरी दिली, हा एक प्रश्न आहे. ऐकलं की न्यायव्यवस्थेने त्यांना फटकारलं सुद्धा.
कोर्टात पण माहिती
आम्हाला दाखवावं कोणी मंजूर केली.
मंजूर कोणा सोबत तुमची चर्चा झाली काय याविषयी?
याबाबत आम्ही वारंवार बोलतोय. आमचे अध्यक्ष not reachable आहे. हा आराखडा झाल्यानंतर आम्ही त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, ते not reachable आहे.
अध्यक्षांनी
मेजॉरिटी मंजुरी देऊ शकते.
कसं कोणतीही गोष्ट समितीसमोर येईल ना, समितीसमोर चर्चा होईल, मीटिंग होईल, बैठक होईल, चर्चा झाल्यानंतर ती मान्यता मिळेल ना. कोणाला माहीतच नाही. आता 27 तारखेला NMRDचे आमचे चेअरमन आहे संजय मीना यांनी मीटिंग बोलावली, आम्ही सर्व लोक तिथे गेलो तर ते म्हणाले, सर मला आम्हाला सुद्धा म्हणजे चेअरमनला सुद्धा माहीत नाही कोणते चार आराखडे आहेत. त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि त्यांनी असं सांगितलं की आता आपण असं करूया की समाज कल्याण विभाग जे आहे ते समिती त्याच्यानंतर डिझाईन असोसिएट यांची लवकर मिटिंग घ्यावी, तो आराखडा मंजूर करावा आणि लगेच आपण तो पाठवावा, अशा प्रकारचं ठराव म्हणजे निर्णय 27 नोव्हेंबरच्या बैठकीमध्ये झाला. आणि ते
आराखडा त्यांना नाही, ठरलं नाही.
म्हणजे ज्ञातच नाही आहे. डॉक्टर साहेब.
तिवारी साहेब, आम्हाला कोणावरती दोष द्यायचा नाही आहे. आम्हाला आमचं एकच म्हणणं आहे, आमची मीना साहेबांची चर्चा झाली, ते म्हणाले की अंमलबजावणी आमचं काम आहे, आराखडा बनवण्याचं आमचं काम नाही, ते सामाजिक न्याय विभागाचं आहे. तर सामाजिक न्याय विभाग विनंती आहे, दोष देत नाही, की लवकरात लवकर जे काही 4 आराखडा आहे, 4-5 आराखडा आमच्यासमोर ठेवावा, त्यापैकी आम्ही काहीतरी मंजूर करतो. होऊ शकते की आम्ही चारही आराखडा मंजूर करणार नाही.
बरं, पहिला जो
आहे पार्किंग वगळून अनेक पर्याय त्यांना दिलेला आहे.
हां,
जर का त्यांनी पर्याय देत असेल तर चर्चा करण्यात काय हरकत आहे?
हा, तर तुमचं सजेशन काय?
चर्चा पण त्याच्या व्यतिरिक्त काही सुद्धा पार्किंग तर ही होणारच नाही.
हां,
त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी अधिक काही केलं असेल, अधिक काही पैसे लावत असतील, अधिक काही आराखडा चांगले करत असतील, तर त्याच्यासाठी आम्ही चर्चा करायला तयार आहोत.
पार्किंगचं ऑलरेडी त्यांनी कॅन्सल केलं आहे आणि ते दर्शन रांगला पण.
काय तो पार्किंगला आमचा विरोध आहे, पार्किंग होऊ देणार नाही. अन्य आराखडा जे काही त्यांनी बनवले असतील ते आम्हाला दाखवा, त्यापैकी एखादा आराखडा मंजूर करू आणि एखादा आराखडा मंजूर केल्यानंतरही त्याच्यात काय आम्हाला त्रुटी वाटल्या त्या त्रुटी सुद्धा आम्ही दूर करायला लावू. संपर्क करत नाही आहे.
याची प्लॅनिंग झाली तर काय म्हणाले ते?
Sanjay Meena said that his body is an implementing अंमलबजावणी. आराखडा मंजूर करण्याचं काम सामाजिक न्याय विभागाचं आहे. हे ज्या दिवशी आराखडा मंजूर करतील आमच्या चर्चेनंतर, त्याच्यानंतर त्यांचं काम इम्प्लिमेंटेशनचं, अंमलबजावणीचं सुरू होईल. It's just an implementing agency. Whatever instructions the government does, gives to that, they will implement it. They will not finalize on the आराखडा.
सामाजिक न्याय
मीटिंगमध्ये सर्वच आम्ही लोक होतो.
सामाजिक न्याय विभागाचे सांगा,
ते म्हणाले आपण लवकरच मीटिंग बोलावू असं ते म्हणाले.
म्हणजे त्यांनी.
आजची बातमी जी आहे ती बातमी वेगळी आहे.
I see, in short, we will summarize. सामाजिक न्याय विभागाने तात्काळ समितीच्या सर्व सदस्यांची बैठक घेऊन सगळे आराखडे दाखवून नंतर आराखडा मंजूर करण्यात यावा. संपला विषय. याच्यापेक्षा काय?
सदस्यांनी चर्चा केली, आम्ही आपला एक विधितज्ञ वकील हायकोर्टामध्ये पाठवू आणि आम्ही 8 आठवड्याची मुदत मागून घेऊ आणि 8 आठवड्यानंतर 2च आठवड्याची मुदत दिली ना, आज पेपरला
नाही, अशी ॲप्लिकेशन
न्याय विभागाच्या सचिवाने ना
हा त्यांनी मागितली ना, पण.
लवकर काम व्हावं.
आम्ही वारंवार किती वेळा जरी आपण प्रश्न विचारले तर एकच सांगेल की सामाजिक न्याय विभागाने तात्काळ समितीच्या सर्व सदस्यांसोबत बैठक लावावी. गरजच नाही. सामाजिक न्याय मंत्र्यांनी अध्यक्ष सहित सर्व सदस्यांना बसवावं आणि आराखडा दाखवावा.
दो ड्राफ्टिंग.
अध्यक्ष काही सर्वसर्वा नाही, सेक्रेटरी काही सर्वसर्वा नाही. मेजॉरिटीचा जर निर्णय होईल आणि तो निर्णय होईल.
तुम्ही काय?
त्यांना तात्काळ समितीच्या सर्व सदस्यांसोबत बैठक लावावी अशा प्रकारचं पत्र दिलं. भूमीचा आराखडा मंजूर झाल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात येत आहेत, परंतु कोणताही आराखडा समितीच्या सदस्यांना दाखवला गेलेला नाही आहे. त्याच्यामुळे आराखडा मंजूर न झाल्याचंच मी इथे कबूल करतोय. आमची संजय मीना यांच्याशी चर्चा झाली. हे काय म्हणाले की अंमलबजावणी करणं आमचं काम आहे, परंतु आराखडा मंजूर करण्याचं काम सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभागाने तात्काळ समितीच्या सर्व सदस्यांची चर्चा करावी. समितीचे अध्यक्ष भंते संजय सुराई सर्व काही नाही, समितीचे सेक्रेटरी डॉक्टर राजेंद्र गवई स्वतः मी सर्व काही नाही. सामाजिक न्याय विभागाने सर्व सदस्यांची चर्चा करून तो आराखडा दाखवून मंजूर करावा.
आराखड्याची बातमी म्हणजे व्हायरल होते आणि तुम्हाला माहीत नव्हता. ही बातमी आराखड्याची कशी व्हायरल होते?
हे आता मी कसं सांगू शकतो?
आराखडाची बातमी व्हायरल होते, पण मी असं कसं सांगू शकतो की कोण व्हायरल करतं? मी एवढंच म्हणेल की लवकरात लवकर सामाजिक न्याय विभागाने समितीच्या सर्व सदस्यांशी चर्चा करावी.
ही चर्चा कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे?
आम्ही त्यांनी तात्काळ करावी अशी आमची इच्छा आहे. आम्ही तशा प्रकारचं पत्र सामाजिक न्याय विभागाला देऊ.